या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवलं आणि ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक अडचणीचं काम आहे, परंतु मी ह्या मतदारसंघामध्ये पाच सहा कामाचा उल्लेख करेन. दोन हजार चौदाला ज्यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये निवडून आलो त्यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये मी कसलंही काम केलं नव्हतं. फक्त शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार म्हणून ह्या जनतेने दोन लाख मतांनी निवडून दिलेला आहे. आणि हे निवडून दिल्यानंतर मी खासदार झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये पाच काम करण्याची भूमिका ठेवली. या ठिकाणी प्रथम एकशे ब्याऐंशी गावाला निलवंड्याचं पाणी आणावं म्हणून त्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने त्या ठिकाणी मी उल्लेख करेन. ह्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर माननीय उद्धव साहेबांचा. ज्यावेळेस आम्ही मंत्रालयामध्ये जलदिंडीच्या रूपाने गेलो होतो त्या ठिकाणी मुंबईतून साईबाबाच्या पालखी साईबाबाची पालखी शिर्डीला येते, आम्ही शिर्डीवरून पालखी मुंबईला घेऊन गेलो होतो ज्यावेळेस जलदिंडीच्या रूपाने. त्यावेळेस आपल्याला ठाऊक आहे, आम्ही पहिले चार कळस घेतले, त्यामध्ये निलवंड्याचं चार दोन दोन लिटरचं पाणी भरलं, साईबाबांची मूर्ती घेतली, साईबाबाच्या पादुका घेतल्या आणि ह्या ठिकाणी मुंबईकडे गेलो. मुंबईमध्ये गेल्यानंतर मातोश्रीवर उद्धव साहेबांनी त्यांच्या पत्नीची भेट झाली आणि त्यांनी आमचं दर्शन, बाबांचं दर्शन घेतलं, बाबांची शाल घेतली, बाबांच्या पादुका घेतल्या. त्यांनी सांगितलं, खासदार आपलं काय म्हणणं आहे? मी म्हणलं एकशे ब्याऐंशी गावं गेली सत्तेचाळीस वर्ष झालं पाण्यापासून वंचित राहिलेले, आपली भूमिका आहे आणि आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे की एकशे ब्याऐंशी गावाला शताब्दी निमित्त पाणी मिळालं पाहिजे, पियाला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. त्यांनी तातडीने मुख्यमंत्री महोदयाला फोन केला आणि फोन केल्यानंतर सांगितलं शिवसेनेच्या वतीने एकशे ब्याऐंशी गावाला एकोणीसशे तीस कोटी रुपये त्यावेळेस खर्च लागणार होता, त्याला तातडीने मंजुरी द्याला. आणखी अर्धा तास थांबल्यानंतर ते म्हणलं उद्या तुमची मुख्यमंत्र्याबरोबर बैठक आहे वर्षाला, आणि मी एक काम करतो, शिवसेनेचे सर्व मंत्री वर्षावर पाठवतो. शिवसेनेचे आठही मंत्री त्या ठिकाणी वर्षावर गेले आणि वर्षावर गेल्यानंतर आम्ही त्यावेळेस साईबाबाचे चार कळस होते, त्यावेळेस मुख्यमंत्र्याकडे एक कळस दिला, मुख्यमंत्र्यांनी कळस, साईबाबाची मूर्ती, साईबाबाच्या पादुका घेतल्या. आम्ही सांगितलं अनेक वर्ष आम्ही पाण्यासाठी संघर्ष करतो आणि संघर्ष करत असताना त्या ठिकाणी लोक पाणी आणि यासाठी वाट बघतात, जसं आजच्या दिन आमच्यासाठी येणार आहे, आपण काहीतरी करा आणि दिल्लीकडे पॉझिटिव्ह प्रस्ताव पाठवा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं शताब्दी वर्षाच्या निमित्त शिवसेनेचे आठही मंत्री या ठिकाणी उपस्थित असताना पाटबंधारे मंत्री आणि अर्थमंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सांगितलं बाबांच्या शताब्दी वर्षानिमित्त आम्ही तुम्हाला पाणी देऊ आणि पाणी देण्याच्या संदर्भात गिरीश महाजन असेल, सुधीर मुनगंटीवार असेल, या ठिकाणी आमचे या ठिकाणी सुभाष देसाई असेल, त्या ठिकाणी रामदासभाई कदम असतील, सर्व मंत्र्यांनी होकार दिल्यानंतर तो प्रस्ताव केंद्राकडे गेला. केंद्राकडे गेल्यानंतर पुन्हा आम्हाला पितळणी अडचणी निर्माण केल्या. त्यावेळेस अडचणी केल्यानंतर लोकसभेमध्ये प्रश्न निर्माण झाला प्रश्न विचारल्यानंतर मी बाबांच्या आशीर्वादाने, मी खासदार म्हणून ते काम करणे शक्य नव्हतं, पण बाबांच्या नावाने, बाबांच्या शताब्दी वर्षाच्या निमित्त या ठिकाणी लोकसभेमध्ये गडकरी साहेबांनी जाहीर केलं. या ठिकाणी एकोणीसशे एकोणीसशे तीस कोटी रुपये पहिला खर्च येणार होता. ज्यावेळेस लोकसभेमध्ये प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस बावीसशे बत्तीस कोटी एकशे ब्याऐंशी गावाला पाणी मिळण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिली. आणि त्यामध्ये शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब असतील, शिवसेनेचे आठी मंत्री असतील, ह्यामध्ये मुख्यमंत्री महोदय असतील, पाटबंधारे मंत्री असतील, ह्या ठिकाणी अर्थमंत्री असेल, ह्या एवढंच नव्हे आमचे शिवतारे बापू देखील सामील झाले. आणि हे काम करण्याची भूमिका गेली सत्तेचाळीस वर्ष रखडलेले काम आहे. दुसरी गोष्ट, ह्या मतदारसंघामध्ये बरेच अडचणीचे काम होते. मी खासदार होण्यापूर्वी आमदार होतो, ड्राय पट्ट्यातला आमदार होतो, मला बागायत पट्ट्यातलं काय माहित नव्हतं एवढं. आमच्या इथे तर तिमाही पीक येतं. मी खासदार झाल्यानंतर केंद्रामध्ये नाविन्यपूर्ण आठ कृषी प्रोड्युसर कंपन्या काढण्याचा निर्णय झाला. आम्ही या ठिकाणी गावामध्ये कृषी अधिकारी असेल, तालुका कृषी अधिकारी असेल, या ठिकाणी जिल्हा कृषी अधिकारी असेल, आयुक्त कृषी अधिकारी असेल, महाराष्ट्राचा केंद्राचा डायरेक्टर असेल, यांच्याकडून प्रस्ताव आम्ही केंद्राकडे पाठवला. राधामोहन सिंग साईबाबाचे भक्त आहे, या ठिकाणी नाविन्यपूर्ण प्रकल्प दाखल केल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये कृषी प्रोड्युसर कंपनी काढली आणि शेतकऱ्याला उत्पन्नात वाढ होण्याची गोष्टीने मी खासदार म्हणून काम केलं. आणि ह्या कृषी प्रोड्युसर कंपनीचं काम काय की शेतकऱ्याला ग्रेडिंग पॅकिंगच्या रूपाने पैसे वाढतील, या ठिकाणी कृषी सेवाच्या रूपाने वाढतील, सेंद्रिय शेती केल्यानंतर एक्सपोर्टला लिंक करण्याचे पैसे वाढतील. एवढंच नाही, शेतकऱ्याला लागवडीच्या संदर्भात मार्गदर्शन करून केंद्र त्याचा खर्च करणार आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला पाच दहा हजार रुपये जर उत्पन्न वाढलं तर आम्हाला डोळे झाकून खासदाराला मतदान केलं होतं त्याचं पाईक होईल. म्हणून हे दोन काम करत असताना आपल्याला ठाऊक आहे, साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन संस्था मी निर्माण केली. मी आमदार असताना माझ्याकडे काही ऋण यायचे, आमचे कार्यकर्ते यायचे, पाच लाख खर्च होणार आहे, आपण मुख्यमंत्र्यांकडून पैसे द्या, मी खासदार झाल्यानंतर पंतप्रधानांकडून पैसे द्या. आम्हाला ठाऊक आहे की या ठिकाणी पाच लाख खर्च येत असेल, त्या ठिकाणी एक लाख मुख्यमंत्री दिले, एक लाख दीड लाख पंतप्रधानांनी दिले, अडीच लाख पैसे कुठून येणार? म्हणून साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन देशातल्या शंभर शंभर एन जी ओ आहे, त्या ठिकाणी दहा हजारापासून दहा हजार पर्यंत, एक हजारापासून दहा हजार रुपये मदत करणार आहे. आणि हे मदतीचा हात जोपर्यंत अडीच लाख होत नाही तोपर्यंत त्यांना करण्याची भूमिका आहे. एक छत्रछायाखालीमध्ये या ठिकाणी साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन काम करणार. दुसरी गोष्ट म्हणजे मी खासदार झाल्यानंतर भारत सरकारच्या वतीने कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी शिर्डीमध्ये, शिर्डी मतदारसंघामध्ये आलं, ज्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी आपण एकच काम केलेलं आहे. केंद्र त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी जे पाच हजार फी आहे, दहा हजार फी आहे, मोदी सरकार देतं, मुख्यमंत्री सरकार देतं, या ठिकाणी ते पैसे होऊन ते स्किल डेव्हलपमेंट झाल्यानंतर त्यांना रोजगार उपलब्ध होईल. एवढंच नाही की या ठिकाणी महिला बचत गटासाठी एक हजार महिला बचत गटांनी नाबार्डनी या मतदारसंघामध्ये महिलांच्या उत्पन्न वाढवण्यासाठी नाबार्डनी एक हजार महिला बचत गटाला ट्रेनिंग आणि प्रोसेस करण्यासाठी मदत केलेली आहे. आणि एवढंच नाही, ह्या मतदारसंघामध्ये आम्ही पाच सहा काम केले, परंतु आपल्याला पासपोर्टसाठी पुण्याला जावं लागायचं. मी खासदार झाल्यानंतर सुषमा स्वराजींना भेटलो, ग्रामीण क्षेत्रातलं पासपोर्ट व्हावं म्हणून त्यांच्याकडे मागणी केली आणि ग्रामीण क्षेत्राचं पहिलं पासपोर्ट कार्यालय आपण शिर्डी मतदारसंघामध्ये श्रीरामपूरमध्ये केलेलं. हे पाच सहा कामं करत असताना हे ह्या मतदारसंघामध्ये तेराशे बेचाळीस गाव आहे आणि काम करत असताना माझ्याकडे प्रत्येक वर्षी पाच कोटी रुपये निधी आहे आणि हा पाच कोटी निधी खर्च करण्याचा या ठिकाणी मला पाच वर्षाचा पंचवीस कोटी, माझ्याकडून सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये खर्च केला. मी नव्वद ते पंच्याण्णव टक्के गावामध्ये काम केलं, पण काम करत असताना त्या ठिकाणी मी काम केलं पण भूमिपूजन झालं नाही. त्या ठिकाणी भूमिपूजन झालं नाही, उद्घाटन झालं नाही आणि काँग्रेसच्या लोकांना वाटायला लागलं खासदार दिसला नाही आणि खासदार दिसला नाही. मी पंधरा लाख लोकांचं नेतृत्व करत असताना दोन हजार चौदाला मला साडेपाच लाख लोकांनी मतं दिले. माझ्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार होता, त्याला साडेतीन लाख मतं मिळाले आणि बाकीच्यांना पाच पंचवीस हजार मिळाले. बाकीच्या मतदारांनी मतदान केलं नाही, परंतु मला असं वाटतं ज्यांनी मला मतदान दिलं त्याचा खासदार, ज्यांनी विरोधात केला त्याचा खासदार, ज्यांनी घरात बसले त्याचा खासदार, परंतु ज्यांनी घरात बसले त्यांची अडचण नाही, ज्यांनी मतदान केलं त्यांची अडचण नाही, ज्यांनी माझ्या विरोधात मतदान केलं त्यांच्या पोटामध्ये फार दुखायला लागलं, खासदार दिसला नाही, खासदार दिसला नाही. आणि म्हणून मला वाटतं की ह्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी बातमी दिली की खासदार दिसला नाही. मला पाचच गोष्ट मुद्दा की कोणत्या पाच सत्तर वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करणारा मी खासदार आहे. मी गावामध्ये गेलो नाही, माझी चूक झाली, पण चूक झाल्याबद्दल मी माफी मागायचं काय, त्या काँग्रेसनी मतं दिले त्याच्या संदर्भात मला मागाय माफी मागण्याचा अधिकार नाही, त्याला माफी मागायचं नाही. पण ज्या मतदारांनी मला मतदान केलं त्या ठिकाणी मी पोहोचलो नसेल, पण दोन हजार चौदाच्या दोन हजार एकोणीसची निवडणूक आहे, मी कार्यकर्त्यातून आमदार झालेलो, कार्यकर्त्यातून खासदार झालो. बरेच लोकांना माहित नाही की त्यांना असं वाटतं सतरा दिवसात खासदार झालो. मी सतरा दिवसात खासदार झालो नाही. मी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली, माझा पराजय झाला. एकोणीसशे नव्वद मध्ये प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे आणि या ठिकाणी हर्षवर्धन नलकर्ज जामखेडची उमेदवारी दिली, माझा पराजय झाला.
दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदची निवडणूक लढवली, माझा सतरा मतांनी पराजय झाला. पराजय झाल्यामुळे मी पळून गेलो नाही. पंच्याण्णवला महायुतीचा उमेदवार म्हणून कर्जत जामखेडला पंच्याण्णव पंच्याण्णवला पंचवीस हजार मतांनी निवडून आलो. त्या ठिकाणी पंचवीस हजार मतांनी निवडून आल्यानंतर ज्या गावामध्ये आमच्यामध्ये कुकडीचं पाणी पस्तीस वर्ष मागत होते आणि काँग्रेसवाले हमेशा भूलथापा मारत होते, मी खा आमदार झाल्यानंतर एक लाख पासष्ट हजार एकरला त्या ठिकाणी कुकडीचं पाणी आणून त्या ठिकाणी या ठिकाणी निर्णय दिला आणि पाणी आणणारा खासदार आमदार म्हणून दोन हजार एक एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जिल्ह्यात सर्वाधिक मतांनी मी निवडून आलो. या ठिकाणी सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर देखील कर्जत जामखेडमध्ये निवडून आलो. आणि हे निवडून येत असताना या ठिकाणी निवडणूक आहे, त्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, दोन भाऊसाहेब आहेत. त्या ठिकाणी एक भाऊसाहेब आहे तो त्याचं पाटकरी देखील ऐकत नाही पाणी सोडणारा. दुसरा भाऊसाहेब आहे त्यांनी दहा लाख रुपये तुपामध्ये घोटाळा केलाय. दोन भाऊसाहेब आहेत. मला एक सांगा की आपल्याला ठाऊक आहे सदाशिव लोखंडे हे सर्वसाधारण व्यक्ती आहे. सिंग ऑपरेशन झालं त्यावेळेस दहा कोटी नाकारणारा आणि दहा लाख तुपामध्ये खाणारा हा आपल्याला विचार करावा लागेल. आणि मला राजकीय जीवनामध्ये मी हर्षवर्धन प्रमोद महाजन मुंडे साहेब, ज्यावेळेस मी दोन हजार चौदाला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी मला उमेदवारी दिली, त्यावेळेस पासून दोन हजार एकोणीसला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी विश्वासाने उमेदवारी दिली. आणि हे उमेदवारी देताना मला जसं महाजन साहेबांनी, मुंडे साहेबांनी, हर्षवर्धन प्रेम केलं तसंच प्रेम उद्धव साहेबांनी माझ्यावर केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली अपेक्षा आहे की दोन हजार एकोणीसला काय परिस्थिती झाली, मी दोन तीनच मुद्द्यावर आहे की ह्या ठिकाणी निवडणूक लढवत असताना दोन हजार पाचचा कायदा, जो कायदा आपल्या तालुक्यातलं पाणी जायकवाडीला गेलं त्यावेळेस अकरा टीएमसी पाणी घालवणारा आपल्याच भागातला आमदार होता. त्याला कोण प्रश्न विचारणार का नाही आपण की दोन हजार पाच ला तुम्ही मंत्री असताना ह्या कायदा झाला, तो कायदा करणारा तुम्हाला प्रश्न विचारा. उद्या जर तुम्हाला पाणी मिळालं नाही तर त्याच्यावर बोला. आणि मला असं वाटतं दोन हजार पाचचा कायदा करणारा त्याला मतदान करणार का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये पाण्यासाठी मला अकोला असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, राहता असेल, श्रीरामपूर असेल, नेवासा आहे, सर्वांनी मतदान केलेलं आहे. आणि हे मतदान केल्यामुळे घाट मात्याचं पाणी जे साठ टीएमसी पाणी अडवलं तर आपल्या शेतकऱ्याला सर्व तालुक्यामध्ये पाणी होईल. आणि पाणी करेल प्रत्येक तालुक्यामध्ये जे टेलपर्यंत शेतकरी आहे त्याला पाणी देण्याचा खासदार म्हणून माझी भूमिका आहे. आणि मी उद्धव साहेबांना येताना सांगितलं की साहेब ह्या मतदारसंघामध्ये राजकारण काय का असाना, पण पाण्यावर जर आपण बोललो आणि पाणी आणून जर दिलं ह्या मतदारसंघ कुणाचा ऐकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं साठ टीएमसी पाणी घाटमाथ्याचं अडवलं आणि आपल्याला शिर्डी मतदारसंघामध्ये आणि जे ठिकाणी जायकवाडीला जरी दिलं तरी आपली अडचण होणार नाही. म्हणून मी घाटमाथ्याचं पाणी आणि दुसरा शेतकऱ्याला हमी भाव देण्याचं खासदार म्हणून वचन देतो. या ठिकाणी पुन्हा एक या मतदारसंघामध्ये दोन भावसाहेबांपेक्षा सदाशिव लोखंडे दिसायला तर बरं आहे का नाही? मला एक सांगा, दुसरी गोष्ट, माझे केस ओरिजिनल आहेत, माझी दाढी ओरिजिनल आहे, मी काय काळं कधी केलेलं नाही आणि जे काळं करतो तो वयात नसो, मी चालू शकतो, पळू शकतो, या ठिकाणी कुणाला भांडू शकतो. जो भांडणारच नाही, पाटकरी ऐकत नाही, तुपात पैसे खातो, त्याला आपण मतदान करणार का? शिवसेना भाजपचा एक कार्यकर्ता म्हणून पुन्हा उभा राहिला त्याला मतदान करणार. एवढंच म्हणून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.